सटवाजी राजेनंतर हे पुढं घराणं कसं आपल्या जतवरती राज्य केलं किंवा त्यांचा काय इतिहास आहे?
बरोबर. नाही, सटवाजी राजेंच्या नंतर त्यांच्या सुनबाई हां येसुबाई त्यांनी जवळजवळ पंचेचाळीस वर्ष रा राजकारभार या आणि एखाद्या राणीनं किंवा महिलेनं एवढा दीर्घकाळ एखाद्या संस्थांचा कारभार करावा अशी एक इतिहासातली म्हणजे एक महान राणी आहे. कारण अनेक राण्या झाल्या, अनेक पराक्रमही केले, पण येसुबाई ह्या त्या अर्थानं खूप पराक्रमी होत्या.
बर,
आणि त्यांचा कालावधी असा आहे की इकडं छत्रपती घराण्यामध्ये सगळे पूर्ण उलथापालथ झालेली होती, तर पेशवाई येऊ घातलेली होती, इकडं इंग्रजी सत्ता पाय रोवत होती, डच फ्रेंच त्यावेळी आलेले होते.
झाले होते, डोकावत होते.
तर अशा संघर्षाच्या काळात एका राणीनं की जवळजवळ पंचेचाळीस वर्ष राजकारभार सांभाळावा ही इतिहासातली एक खूप मोठी गोष्ट आहे.
मला वाटतं एकमेव गोष्ट आहे, कारण एवढा दीर्घकाळ कोणत्या राणीने एका स्त्रीनं आपला राज्यकारभार सांभाळावा आणि सेकंड जनरेशन म्हणता येईल, कारण सटवाजी राजेंनी हे संस्था स्थापन केलं, त्यानंतर असं कोणतं खंबीर नेतृत्व आलं नाही. त्यानंतर डायरेक्ट येसुबाई राणी साहेब होत्या, ह्यांच्या हातातच हे संस्थान गेलं आणि त्यानंतरही त्यांनी सत्तेचाळीस वर्ष हे संस्थान सांभाळलं.
संस्थान गेलं. राणी येसुबाई ह्या सुरुवातीच्या काळामध्ये जास्त डफळापूरला त्यांचं वास्तव्य बऱ्यापैकी असायचं आणि नंतरच्या काळात मग त्या इथं आल्या जतला.
बर बर
तर त्यांनी मग पुढं काय केलं की आपले जे सावत्र दीर आहेत चारही मुलांना, कारण त्यांना स्वतःला मूल नव्हतं, हां, तर त्या चारही मुलांना त्यांनी ही जहागिरी वाटून दिली.
बर स्वतःना मूल नव्हतं. बर, वाटून दिली. बर बर
मग डफळापूर, जत, उमराणी आणि दुसरी हुलजंती असं असं चार चार पार्ट त्यांचे भाग करून गेले.
बर चार भाग वाटून दिले.
तर त्यापैकी बऱ्यापैकी जत आणि उमराणी हे संस्थान बऱ्यापैकी चाललं, पण मुख्य जत असल्यामुळं जत हे डफळे संस्थान जास्त फोकस झालं.
बर,
बाकीचे जे भाऊबंद आजूबाजूला होते तर ते पुढं पुढं थोडंसं.
हां, पसरत गेले.
तर आणखीन एक असं आहे की खानाजी राजे नावाचे एक महान राजे आपल्या इथं होऊन गेले, खानाजी राजे.
खानाची राजे. बर बर ते डफळे घराण्यातूनच येतात.
तर हे यादवजी नाही, हे सटवाजी राजेंचे सुपुत्र ते.
बर बर सटवाजी राजेंचे धाकटे सुपुत्र.
हां, तर त्यांचं असं आहे की सातारचं जे युद्ध झालं तर त्या युद्धामध्ये डफळे या राजाने खूप मोठा पराक्रम त्या इथं केला.
बर बर.
आज पण अजिंक्यतारा किल्ल्यावरती डफळे बुरुज नावाचा बुरुज आहे, त्या डफळे संस्थांच्या स्मरणार्थ तो एक बुरुज आहे.
आहे. हो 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 हो.
तर ते जखमी अवस्थेत पुन्हा जतकडे येत असताना की वाटेत खानापूर या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे.
खानापूरला.
हां, मग त्यावेळी खानापूरचं नाव खानापूर होतं का माहीत नाही, परंतु बऱ्याचदा असं म्हटलं जातं की खानाजी राजे यांच्या नावानं ते खानापूर झालेलं आहे.
हां. नावावरून ते खानापूर झालं. बरं बरं.
आता काही त्याला थोडंसं सध्या सुरू आहे की बाबा ही मुघलकालीन आदिलशाही काळातली नावं बदलावी, परंतु इतर सर्व नावं बदलत असताना तर हे जतच्या एक डफळे राजांच्या नावानं पडलेलं आहे, कुठल्या खानाच्या नावावरून नाही आहे, नाही असा असा एक संदर्भ त्याच्यामध्ये आहे.
नाव बदल. हां. पडलेलं ते नाही. अच्छा अच्छा, तो इतिहास आपला. बरोबर. म्हणजे आपला जो ऐतिहासिक वारसा ह्या डफळे घराण्याने जपला, येसुबाई राणी साहेबांनी यशस्वीपणे हे संस्थान चालवलं.